हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजचा हा आपला व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार याच्या संदर्भात. तर असं म्हणायला गेलं तर मार्गशीर्ष महिना हा 2 तारखेपासूनच चालू झालेला आहे, पण उद्या आपला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. त्यामुळे आपण सर्वजण आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं पूजन करणार आहोत, व्रत करणार आहोत. अगदी मनोभावे आदराने मातेला आपल्या घरामध्ये आपण बोलवणार आहोत आणि त्यांची विधिवत पूजा करणार आहोत. तत्पूर्वी मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे आपल्याला उद्याच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताच्या दिवशी सकाळी लक्ष्मी मातेचं आगमन जे आपल्या घरामध्ये होणार आहे, त्यासाठी लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी आपला मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे एक. तर त्या संदर्भातचा हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताची सगळ्यांची पूर्वतयारी झालेली आहे. ज्याला ज्या पद्धतीने मातेचं आपल्या घरामध्ये पूजन करायचं आहे, स्थापना करायची आहे, त्याप्रमाणे सर्वांनीच बाजारातून ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आणलेल्या आहेत. मुखवटे म्हणा, देवीची वस्त्र म्हणा, दागिने, असं सर्व काही आपली तयारी झालेली आहे. तर उद्या आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या पहिल्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलं तर अतिशय उत्तम. पण बघा, आपल्याला काही ज्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत त्या वर्किंग वुमन्स आहेत किंवा अजून काही जणांचे प्रॉब्लेम असतात, प्रत्येकालाच ब्रह्ममुहूर्तावर उठणं काही शक्य नाही. पण तुम्ही किमान 6:30 वाजेपर्यंत, 6-6:30 वाजेपर्यंत तरी तुमचं मुख्य द्वार आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा, आता उद्या गुरुवार असल्यामुळे आपल्याला घराची साफसफाई म्हणजे लादी वगैरे पुसता येत नाही, गुरुवारच्या दिवशी आपण ते काम करू शकत नाही. तर आदल्या दिवशीच रात्री आपल्याला सगळी लादी वगैरे स्वच्छ पुसून ठेवायची आहे, झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हळदीच्या पाण्यानं जे आपले मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे सडा शिंपडायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा जो विधी आहे म्हणजे ही जी पूजा आहे ती करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं, आपलं अंगण हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, प्रत्येक शुभकार्यामध्ये, पूजेमध्ये आपण किंवा सणवारांमध्ये उंबरठ्याला हळदीचं लेपन हे जरूर करतो. कारण का, की हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये हळदीचं लेपन उंबऱ्याला केलं जातं तिकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि भगवान विष्णूंचा वास तिथे त्या उंबरट्यावर किंवा त्या घरामध्ये राहतो. आणि बघा, जिथे भगवान विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी ही अखंड वास करते. त्याच्यामुळे आपल्याला उंबरट्याचं हळदीने लेपन करायचं आहे. यासाठी आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र तुमच्या मर्जीनुसार किंवा इच्छेनुसार तुम्ही त्याच्यामध्ये चंदन पावडर टाकू शकता, त्याच्यानंतर गंगाजल टाकू शकता, गोमूत्र घ्यायचं. तर याने आपल्याला हळदीचं लेपन उंबरट्याला करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच हळदीने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडला, उजव्या साईडला बाहेरच्या साईडून गोल आकार त्याच हळदीने सारवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते सुकलं की मग त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. हां, आता ही रांगोळी आपल्याला कशी काढायची आहे तर ती रांगोळीने काढायची नाही, आपल्याला तांदळाने ही रांगोळी, तांदळाच्या पिठाने रांगोळी काढायची आहे. आता तांदळाचं पीठ जे आहे ते तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही तांदूळ स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यानंतर ते चांगले सुकवून मिक्सरला बारीक करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही ज्या साच्याने ते लक्ष्मीचे पावलं काढणार आहात त्या साच्यातून ती पावडर खाली पडेल एवढी फाईन पेस्ट त्याची मिक्सरला करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही असं हे सगळं करून घेतलं की मग काय होईल की पूर्ण 4 गुरुवारपर्यंत तुम्हाला हे परत परत करावं लागणार नाही, एकदाच तुम्ही करून घेतल्यानंतर. कारण हे जी पूजा आहे ही पहिल्या गुरुवारी केल्यानंतर आपल्याला प्रत्येक 4 गुरुवारी करायची आहे. त्यासाठी आपल्याला 4 गुरुवार पुरेल एवढं तांदळाचं पीठ तयार करायचं आहे. त्याच्यानंतर आता ह्या तांदळाच्या पिठाने आपण लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आणि त्याच्यावरती मग आपण हळदी कुंकू अर्पण करायच्या, अक्षदा अर्पण करायच्या. बघा, अक्षदा हे मांगल्याचं प्रतीक आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण अक्षदाचा वापर हा करतच असतो. तर अक्षदाचं हे जे आपण त्याच्यावरती अर्पण करायच्या. त्याच्यानंतर आपल्याला एक तांब्याचा किंवा पितळेचा, तुमच्याजवळ जो अवेलेबल आहे, स्टीलचा घ्यायचा नाही, तांब्या किंवा पितळेचा एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक बनवायचं आहे. दोन्ही साईडला 2 उभ्या रेषा ओढायच्या आहेत. स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू तुम्हाला काढून घ्यायचा आहे. असं पूर्ण स्वस्तिक काढून घ्यायचं आहे तुम्हाला. स्वस्तिक हे भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे तिथे महालक्ष्मींचा किंवा लक्ष्मी मातेचा वास अखंड राहतो. त्यामुळे आपल्याला इथे हळदीने स्वस्तिक या ज्या कलशावरती काढून घ्यायचा आहे. आता हा जो कलश आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये आपण हळदी, कुंकू, त्यानंतर अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं आणि तुमच्याजवळ जर आंब्याची पानं असतील 5 तर ती आंब्याची पानं, जर ती नसतील तर नागवेलीची 5 पानं घ्यायची. त्याला तुम्हाला चंदन लावायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती पानं त्या कलशावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो कलश त्या रांगोळीवरती ठेवायचा किंवा साईडला ठेवायचा आहे तिथे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा असाव्या, त्या तुटलेल्या फुटलेल्या अजिबात घ्यायच्या नाही. कारण कुठल्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये आपण जो पण विधी करतो त्याला कधीही अखंडच अक्षदा घ्यायच्या, कधीही अर्धवट अक्षदा तुटलेल्या वगैरे घ्यायच्या नाही. तर या अक्षदा घेतल्यानंतर त्या अक्षदावरती आपल्याला हळदीने अष्टदल कमल काढायचं आहे. बघा, कमळ हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि हळद ही माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांना देखील प्रिय आहे. त्यामुळे हळदीने हे कमळ काढायचं आणि ती जी प्लेट आहे ते आपण तयार केलेला जो कलश आहे त्या कलशावरती ठेवायची आहे आणि त्या कलशावरती तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मग ती तुमची मातीची पणती घ्या किंवा मग तुम्ही पितळेचा दिवा घ्या, तुमच्याकडे जोही अवेलेबल असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. हां, पण एक लक्षात ठेवा की तुम्ही जो पहिल्या गुरुवारी पूजेसाठी जो दिवा वापरलेला तोच जो दिवा आहे तो तुम्हाला चारही गुरुवारी पूजेसाठी वापरायचा आहे, दिवा बदलायचा नाही. तर आता तुम्ही तुमच्या सोयीनुसार दिवा घ्या. तर दिवा घ्यायचा, त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 जोडवाती, सिंगल वात घालायची नाही, 2 जोडवाती करून त्या दिव्यामध्ये घालायच्या. त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालायचं. जर मोहरीचं तेल, तिळाचं तेल किंवा मग तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर तेही तुम्ही घालू शकता. तूप नसेल तर या तिन्हींपैकी कोणतंही तेल किंवा तूप घातलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जोडवात घालायची आहे आणि तो दिवा आपल्याला त्या अक्षदांवरती जिथे आपण हळदीचं अष्टदल कमल तयार केलेलं आहे त्याच्यावरती ठेवायचा आहे. तो प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्या दिव्याची विधिवत पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, धूप ओवाळून घ्यायचा आणि त्या दिव्याला नमस्कार करायचा. त्याच्यामुळे काय होतं की हा जो दिवा आहे तो आपण लक्ष्मी मातेला आपल्या घरामध्ये आमंत्रण करण्यासाठी प्रज्वलित केलेला असतो. त्यामुळे त्याचं विधिवत आपल्याला पूजन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीने वास करावा किंवा लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आनंदाने आगमन करावं आणि कायम आपल्या घरामध्ये राहावं, यासाठी आपल्याला या दिव्यामध्ये एक वस्तू देखील टाकायची आहे, ती म्हणजे आपल्याला एक अखंड लवंग या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता लवंग ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेच्या प्रिय वस्तू म्हणजे लवंग आली त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर विलायची आली, दालचिनी आली, पण त्याला आपण दिव्यामध्ये फक्त आपल्याला लवंग टाकायची आहे. या लवंगाच्या सुगंधामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षिली जाते आणि ज्या घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराजवळ जो कोणीही पूजा करणार आहे मार्गशीर्ष महिन्याच्या दिवशी, त्याच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होणारच आहे. कारण बघा, ही जी आपण पूजा करणार आहोत ती लक्ष्मी आगमनासाठीच करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या दिव्याचं विधिवत पूजन करून घ्यायचं. आता हा दिवा आपल्याला किती वेळ ठेवायचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता तुम्ही सकाळी पूजेच्या अगोदर म्हणजे आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी पूजा मांडणार आहोत त्याच्या अगोदर तुम्ही ही पूजा आगमनाची बाहेर ठेवणार आहे, तर दिवसभर तुम्हाला ती पूजा बाहेर तिथे ठेवायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी पूजा करणार असाल, सकाळी जर तुमचे काही प्रॉब्लेम असतील, वर्किंग वुमन असतील किंवा तुमचं छोटं बाळ असेल घरामध्ये, तुम्हाला जर सकाळी नाही जमणार असेल, तुम्ही जर रात्री पूजा मांडणार असाल तर तिन्ही सांजेला तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि हो, अजून एक प्रश्न की जर तुम्ही शहरी भागामध्ये राहताय, तुम्हाला तेवढी जागा अवेलेबल नाही आहे, बाहेर तुम्ही हा कलश कंटिन्यू ठेवू शकत नाही रात्रभर, तर तुम्ही संध्याकाळी 6:30 ते रात्री 12 वाजेपर्यंत किंवा 11 वाजेपर्यंत हा कलश तिथे ठेवू शकता. तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही उचलला तरीही चालेल, पण ही पूजा आपल्याला आवर्जून लक्ष्मी आगमनाची पूजेच्या अगोदर करायची आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो, आपल्या घरामध्ये धनधान्याची कधी कमी पडत नाही, आपल्या घरामधील प्रत्येक व्यक्तीचे आरोग्यमान चांगले राहते, तसेच आपल्या प्रत्येक कामामध्ये आलेले अडथळे दूर होतात, इच्छापूर्ती होते, आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल ती दूर होते आणि लक्ष्मी आनंदाने सदैव आपल्या घरामध्ये राहते. आपण जी पण काही पूजा केलेली आहे ती मातेपर्यंत अगदी सहजपणे पोचते. आता त्यानंतर या कलशाचं आपण विसर्जन कसं करायचं, कधी करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी. आता मी मगाशी सांगितलं, ज्यांना पर्यायच नाही त्यांनी रात्री उचलू शकता, पण ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपली घरातली पूजा काढण्याच्या अगोदर ती बाहेर जायचं, त्या देवाला हळदी कुंकू अर्पण करायचं, पाया पडायचं आणि त्याच्यावरची जी पानं आहेत ती काढून घ्यायची. त्यानंतर ते पाणी जे होतं कलशामध्ये ते तुम्ही तुमच्या बागेतील झाडांना किंवा इतर कुठेही झाडाला टाकू शकता. 1 रुपयाचं नाणं काढायचं आहे, ते तुम्हाला स्वच्छ पुसून एखाद्या डबीमध्ये ठेवायचं आहे, सुपारी पुसून ठेवायची आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर जर जागा असेल तर घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ती आंब्याची ढाळी टाकायची आहेत.
जर तुमच्याकडे जागा नसेल तर ती आंब्याची डहाळी किंवा वापरलेली जी फुलं आहेत ती आपल्याला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. अशा प्रकारे चारही गुरुवारी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. अतिशय चांगला आणि फलदायी हा उपाय आहे. प्रत्येकालाच माहीत आहे असं नाही, पण ज्याला माहीत नाही, ज्याला करण्याची इच्छा आहे त्यांनी नक्कीच हा उपाय करून बघा, खूप फलदायी आहे. चला तर मग सर्वांना मी या मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि लक्ष्मी माता तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो हीच मातेजवळ प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ.